जत तालुका दुष्काळात होरपळत असताना राजकीय मंडळी राजकारणात गुंग आहेत, तर प्रशासन केवळ कागदी घोडे नाचवीत आहे. तालुक्यात टँकरने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात आहे. पाणी टंचाईवर मात म्हणून टँकरने पाणी पुरवठा केला जात असला तरी प्रत्यक्षात ते पाणी पिण्यायोग्य नाही. जतला टँकरने दूषित पाणी पुरवठा केला जात असल्याचा आरोप करत या टँकरचे पाणी प्रशासनातील प्रांताधिकारी, तहसीलदार किंवा अन्य अधिकाऱ्यांनी पिऊन दाखवावे असे जाहीर आवाहन चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी दिले आहे. ह भ प तुकाराम बाबा महाराज यांनी तालुक्यातील ज्या गावात टँकर सुरू आहेत त्या गावांना भेटी देत ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी ग्रामस्थांनी तुकाराम बाबा यांच्यापुढे आपल्या व्यथा मांडल्या. ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी व प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला. दुष्काळी भागाचा दौरा केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना ह भ प तुकाराम बाबा म्हणाले, दोन हजार अठरामध्ये भयावह दुष्काळ पडला होता. त्यावेळी एकशे वीसहून अधिक टँकरने जतकरांना पाणी पुरवठा करण्यात आला. मागील वर्षी पावसाने दडी मारल्याने यंदा जतकरांना दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. मागील महिन्याभरापासून पासष्ट टँकरने गावोगावी टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. माणसी वीस लिटर हे गणित मांडून प्रशासनाकडून पाणी पुरवठा केला जात आहे. जो पाणी पुरवठा केला जात आहे ते पूर्णतः चुकीच्या पद्धतीने सुरू आहे. टँकरवर कोणाचेच नियंत्रण नाही. टँकर गावात येतो कधी माहिती आहे. टँकरमध्ये जे पाणी आहे ते दूषित आहे. त्यामध्ये टी सी एल टाकले जात नाही. गळके टँकरही आहेत. एका दिवसातच दुसऱ्या गावालाही त्याच टँकरने पाणी पुरवठा केला जात असल्याने ग्रामस्थांना, विशेषतः महिलांना टँकरची वाट पाहत बसण्यापेक्षा पर्याय राहत नाही. एकूणच हा सारा सावळा गोंधळ सुरू आहे, पण कोणी लक्ष देण्यास तयार नसल्याची खंत तुकाराम बाबा यांनी बोलताना व्यक्त केली. जनावरांच्या पाण्याचे काय? दुष्काळात जनता सापडलेली असताना त्यांना मदतीचा हात देण्याऐवजी दूषित पाणी देत जतकरांनी शासन व प्रशासनाने जणू चेष्टा लावली आहे. टँकरने होणारा पाणी पुरवठा सुरळीत करा. माणसी पन्नास लिटर पाणी देऊन गावोगावी टँकरच्या खेपा वाढवा. तसेच तालुक्यातील तलावाने तळ गाठल्याने जनावरांच्या साठीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. जनावरांच्या पाण्याबाबत कोणतेही ठोस नियोजन नाही. जनावरांचा चारा व पाणी देण्याबाबत ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने तालुक्यात आंदोलन करण्याचा इशारा ह भ प तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिला.
आज जत तालुक्यासारखा दुष्काळ, म्हणजे जत तालुका जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा तालुका म्हणून ओळखला जातो आणि त्याच अनुषंगाने जत तालुक्यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये एकशे वीस टँकर चालू होते. आता दोन हजार चोवीसमध्ये देखील तसाच दुष्काळ भयावह परिस्थिती आहे. आता जत तालुक्यामध्ये पासष्ट टँकर हे सरकारी चालू आहेत आणि खाजगी टँकर त्याला गणितच नाही आहे, अशा परिस्थिती आहे. जे टँकर चालू आहेत ते टँकर कागदावरती लिहिलेलं आहे की प्रति माणसाला वीस लिटरप्रमाणे पाणी दिलं जाणार, पण ते टँकरचं पाणी माणसं पितात का हा एक पहिला प्रश्न निर्माण झाला आहे. ते पाणी जनावरांसाठी उपयुक्त आहे का हे बी तितकाच प्रश्न महत्त्वाचा झाला आहे. कागदपत्रावरती टँकर गावाला दिले जातात, पण मानसी वीस लिटर पाणी दिले जाते, ते पाणी लोकांना उपयुक्त आहे का, चांगलं पाणी आहे का, जी पारदर्शकता आहे का, ह्या पद्धतीत कुठल्याही गोष्टीवरती कोण बोलायला तयार नाही. पाणी बघितलं तर हे बघितलं तुम्ही अवस्था की कुत्रा खात नाही. सातत्यपूर्वक नशिबाला पुजलेला हा दुष्काळ निस्ताच मान्यता एवढ्या पाण्यावरती आमचा निस्ता चालू आहे. तोंड ग बसलेले आहेत, शांत बसलेले आहेत, दुष्काळ जाहीर झालेला आहे, त्याची कुठली सुविधा उपलब्ध नाही आहे, कुठली परिस्थिती निर्माण नाही आहे. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये जेवढे टँकर आहेत, आज एक टँकर एका गावाला एक टँकर असतोय तर एका गावाचा टँकर चार गावाला असतोय आणि तीन दिवसांनी टँकर पाण्याचे येते, ते पाणी आणायचं, झाकून ठेवायचं, वर कापडं झाकायचे, त्याला पाणी अगदी काहीतरी खूप चांगलं, फक्त ते पाणी कशाला कुठे जनावराला किंवा माणसं पाणी एक एक घागरी वीस रुपयाला शेतकऱ्याच्या रानामध्ये लाईट बिल आम्ही भरतो तुझं बाबा, तुझी मोटरचा खर्च आम्ही करतो बाबा, म्हणून प्रत्येकजण वर्गणी काढून ह्या ठिकाणी पाणी पितात. अशी कठीण परिस्थिती ह्या जत तालुक्यातल्या सगळ्यांची झालेली आहे. आणि याच्यावरती आज येणाऱ्या काळामध्ये जर परिस्थिती बघितली तर येणाऱ्या काळामध्ये जर अडचण बघितली, प्रत्येकजण निवडणुकीत राजकारणात मग्न झाले, तिकीटमध्ये मग्न झाले, पण जनता उरपळालेली आहे, जनता मरायला लागली याच्यावर तालुका प्रतिनिधी बोलणार ना, जिल्हा प्रतिनिधी बोलणार ना, जिल्हा अध्यक्ष बोलणार ना, तालुका अध्यक्ष बोलणार ना, माजी बोलणार ना, आजी बोलणार ना, जिल्हा परिषद सदस्य बोलणार. फक्त पेपर पाहिजे आणि हेच चाललंय. पाणी पाहिजे आणि पाणी चांगलं पिण्याजोगतं पाहिजे. ते पाणी आम्हाला पाणी देत असताना तहसीलदारनी पाणी पिलं पाहिजे, प्रांतनी पाणी पिलं पाहिजे, पोलीस डिपार्टमेंटने पाणी पिलं पाहिजे, मग ते जनावराला माणसाला पाणी पाजलं पाहिजे. उगाच पाणी द्यायला लागलं म्हणून कुठलं तरी पाणी देऊन माणसाचा दिशाभूल करू नका. धन्यवाद.
मग ती नाही टँकर सहा दिवसाला सात दिवसाला येतं, आम्हाला बस प्यायला भरपूर होत नाही. कुठं बोरला ह्याला जाऊन आणून ते देतो.
ही टँकर पाणी घालते खरं, प्यायला पाणी नाही अजिबात.
आणि ते दुसरी बोर त्यांचं त्यांना हे होत नाही, आपण जाऊन उभा राहतोय, ते कष्ट आहे.
आम्ही तिकडं बोरचं जाऊन आणतोय त्यांच्या गावात, अजिबात प्यायला पाणी नाही.
कशाला तर टाकून सोडणार आम्ही पाणी.
टँकर पाणी प्यायला येत नव्हतं का आपल्याला?
हा, प्यायला कुठलं?
पाणी प्यायला येत नव्हतं, ते पाणी टँकर पाणी प्यायला म्हणून आणलं होतं ना.
हा, प्यायला नाही, आंघोळीला चाललं तर तरी कुठलं आणलं तर बाबा भरून एक दोन दोन तीन दोन महिना आता एक ड्रायव्हर आणायला चांगलं पाणी.
हां हां
मी आता आंघोळी तर करायला आम्ही.
हां मग ही पण पाणी पित नाही.
हा, हे प्या प्या म्हणालाय आमचं ते ड्रायव्हर म्हणालाय, फिरत आणायला प्या म्हणालाय, प्या म्हणालाय.
हां
आम्ही कोण कोण प्यायला नाही त्यात ना स्वयंपाक वगैरे करायला नाही त्या.
हां.